आज आम्ही करणार आहोत सुशीला. त्यासाठी भिजवलेले आहेत मुरमुरे दोन लोकांसाठी. सुशीलासाठी आम्ही एक कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर आणि एक मिरची, त्याला एवढंच साहित्य लागतं. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये टाकूया तेल. तेल शक्यतो कमीच टाका. आता आपण तेलामध्ये मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर आपण लगेच कांदा पण टाकून घेऊया चिरून घेतलेला. आपण टाकलेल्या कांद्याला परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण मिरची टाकून घेऊया. त्यामध्ये आपण शेंगदाणे आणि लगेच डाळवं पण टाकून घेत आहोत. हे महाराष्ट्रा मराठवाड्यात लातूर, सोलापूर या ठिकाणी खूप खाल्लं जाणारा पदार्थ आहे. सकाळी सकाळी नाश्त्याला केला जातो. संपूर्ण रेसिपी बघून घ्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर अँड कमेंट करा, जेणेकरून कोण बॅचलर पोर असतील त्यांना पण उपयोग येतील कसा हा नाश्ता बनवायचा. चला तर आता आपण त्यामध्ये कोथिंबीरीचं मीठ जे की आम्ही ऑलरेडी करून ठेवतो ते टाकून घेतलेलं आहे. आपण आता हळद टाकून घेत आहोत. लगेच गरम मसाला पण टाकून घेत आहोत. एव्हरेस्टचा गरम मसाला आहे हा. त्याला एकजीव करून घ्या व्यवस्थित. जे भिजवलेले साईडला काढलेले सुरू मुरमुरे आहेत त्यामध्ये मीठ टाकून घ्या, जेणेकरून मीठ पूर्ण पसरेल, लागेल. आपण आता मुरमुरे टाकून घेत आहोत फोडणीमध्ये, कढईमध्ये.
व्यवस्थित हलवून घ्या. पूर्ण सगळा मसाला आपला जे काही आत टाकलेला आहे त्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा असतो. लगेच त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्या. दोन मिनिटांमध्ये आपला नाश्ता तयार आहे. त्याला फक्त एक अजून एक दोन मिनटं गरम करा, शिजवून घ्या. चव येईल आपल्या सुशेलेला. सुशेला आपला रेडी आहे. सुशेला आपण प्लेटमधून काढून ठेवलेला आहे आणि त्यासोबत शेव आणि ड्रायफ्रूटचा लाडू घेतलेला आहे.
Subscribe for more content.